नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. सोमवारी निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, सोमवारचे निफ्टीचे इंट्राडेचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि सोमवारी निफ्टीची ओपनिंग कशी राहील या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर गुरुवार आणि शुक्रवार मार्केट ओपन होतं, तर गुरुवारच्या एक्सपायरीमध्ये निफ्टीमध्ये आपल्याला जबरदस्त मोठी गॅप अप ओपनिंग बघायला मिळाली. गॅप अप ओपनिंग नंतर निफ्टीने पॉज घेतला आणि सव्वीस हजार शंभरचा हाय लावून एक नंतर आपल्याला निफ्टीमध्ये ऑलमोस्ट तीनशे पॉईंटचा फॉल बघायला मिळाला. हा फॉल शुक्रवारी पण कंटिन्यू झाला आणि शुक्रवारी निफ्टीने पंचवीस हजार सातशे वीसचा लो लावून पंचवीस हजार आठशे वरती येऊन क्लोजिंग दिली आहे. तर सोमवारची जर ओपनिंग तुम्ही जर म्हणाल तर आपल्या प्रायदक्षनुसार सोमवारची ओपनिंग आपल्याला निगेटिव्ह अपेक्षित आहे. सध्या तुम्ही जर ग्लोबल मार्केट ट्रॅक केलं तर गिफ्ट निफ्टी पंचवीस आठशे पासष्ट वरती ट्रेड करताना दिसते. त्यासोबतच डो जोन्स जो आहे तो तो साडेचारशे पॉईंट पॉझिटिव्ह मध्ये आपल्याला ट्रेड करताना दिसतोय. म्हणजे दोन्ही जे इंडेक्स आहेत हे आपल्याला अपोजिट डायरेक्शन मध्ये ट्रेड करताना दिसत आहेत. त्याच्यामुळे उद्याची जी ओपनिंग असेल म्हणजे सोमवारची जी ओपनिंग असेल ते आपल्याला फ्लॅट टू निगेटिव्ह बघायला मिळू शकते. पण आपण निफ्टीचे तिन्ही पण प्लॅनिंग डिस्कस करणार आहे. जर बाय चान्स जर उद्या निफ्टीमध्ये गॅप अप ओपनिंग झाली तर गॅप अप ओपनिंगचे पण आपण प्लॅनिंग करणार आहे. फ्लॅट ओपनिंगचे आपले वेगळे प्लॅनिंग असणार आहेत आणि गॅप डाऊन ओपनिंगचे आपले वेगळे प्लॅनिंग असणार आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी समजतील. तर दिवाळीमुळे आपण लास्ट वीकमध्ये ट्रेडिंग सेशन ट्रेड घेतले नव्हते, तर उद्यापासून आपण डेफिनेटली रेग्युलरली रेग्युलरली अनालिसिसचे व्हिडिओ पण अपलोड करू आणि रेग्युलरली ट्रेड पण प्लॅन करू. ओके, तर उद्यासाठी दोन तीन लेवल्स महत्वाचे आहेत, त्या लेवल्स मी इकडे शो करतो आणि आपण उद्याचं प्लॅनिंग डिस्कस करूया. तर सुरुवातीला आपण फ्लॅट ओपनिंगचं अनालिसिस करूया. निफ्टीची ओपनिंग जर फ्लॅट झाली म्हणजे जिकडे क्लोजिंग झाली आहे तिकडे जर ओपनिंग झाली तर ओपनिंग नंतर बघायचं आहे. तुम्ही जर एक गोष्ट ऑब्झर्व केली पा पंधरा मिनिटा टाइम फ्रेमवरती तुम्हाला एक चार्ट पॅटर्न बघायला मिळेल. निफ्टीमध्ये काय झालं, निफ्टीमध्ये आपल्याला गुरुवारपासून दोन दिवसामध्ये आपल्याला एक फॉल बघायला मिळाला. हा फॉल ऑलमोस्ट चारशे पॉईंटच्या आसपासचा फॉल आहे. फॉल नंतर इकडे आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्नचं प्रायझेशन बघायला मिळतं. ऑलमोस्ट डब्ल्यू पॅटर्न फॉर्म झालेला आहे. नेकलाईनच्या वरती निफ्टीने क्लोजिंग दिले. तर फ्लॅट जर ओपनिंग झाली आणि फ्लॅट ओपनिंगमध्ये जर निफ्टी इकडेच क्लोजिंगच्या वरती जर मोमेंटम करेल तर चान्सेस आहेत की हा जो डब्ल्यू पॅटर्न आहे या डब्ल्यू पॅटर्नमध्ये आपल्याला एक अपसाईडची मोमेंट बघायला मिळू शकते. तर नक्कीच आपण पंचवीस हजार आठशेच्या वरती आपण निफ्टीमध्ये काय करू, कॉलचा स्ट्रेट प्लॅन करू. टार्गेट्स जे आपले असतील ते पंचवीस हजार नऊशे वीस पर्यंत असतील. पंचवीस हजार नऊशे वीसचा हा जो रेजिस्टन्स लेवल आहे हा रेजिस्टन्स लेवल जर ब्रेकआउट केला तर नक्कीच आपल्याला सव्वीस हजार ते सव्वीस हजार शंभर पर्यंतचे लेवल्स निफ्टीमध्ये अपसाईडला बघायला मिळू शकतात. ओके, तर हा जो डब्ल्यू पॅटर्न आहे हा डब्ल्यू पॅटर्न तुम्ही ड्रॉ करून ठेवू शकता किंवा डब्ल्यू पॅटर्नचं फॉर्मेशन तुम्ही लक्षात ठेवू शकता. नक्कीच आपल्याला पंचवीस हजार आठशे आठशेच्या वरती एक अपसाईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टी सरळ खाली येईल, म्हणजे काय, जर इकडे जर ओपनिंग झाले, ओके, ओपनिंग होऊन जर निफ्टी थोडीफार डाऊन साईडला येईल तर डाऊन साईडला जो आपला पुटचा ट्रेड जो बनेल तो आजच्या लोच्या खाली म्हणजेच पंचवीस हजार सातशे वीसचा जो लो लेवल आहे या लेवलचा ब्रेकडाऊन ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपण इकडे पुटचा ट्रेड प्लॅन करू. त्या पुटचे टार्गेट्स जे असतील ते पंचवीस हजार सहाशे वीस, पंचवीस हजार पाचशे पन्नास पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये मिळतील. त्याच्यामुळं पंचवीस हजार सातशे वीसच्या वरती आपण थोडंसं वेट करू. ओके, पंचवीस हजार सातशे वीसच्या खालीच आपल्याला पुटसाठी जायचं आहे. ओके, हा आपला क्लिअर फ्लॅट ओपनिंगचा आपण सिम्पल प्लॅनिंग डिस्कस केला. पंचवीस हजार आठशेच्या वरती मार्केट जर होल्ड करेल, ओपनिंग नंतर जर मार्केट इकडे जर पहिलीच पाच मिनिटाच्या कॅन्डल जर बुलिश बनेल तर डेफिनेटली मार्केटमध्ये आपल्याला अपसाईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. आणि पंचवीस हजार सातशे वीसच्या खाली आपण काय करू, पाच मिनिटाच्या बेरिश कॅन्डल क्लोजिंग नंतर पुटचा ट्रेड प्लॅन करू. हे आपलं फ्लॅट ओपनिंगचं प्लॅन आपण डिस्कस केलं. उद्याची ओपनिंग जर गॅप अप झाली, गॅप अप जर पन्नास पॉईंटच्या आसपासची झाली म्हणजे पंचवीस हजार आठशे पन्नासच्या आसपासची जर निफ्टीची ओपनिंग जर होईल तर आपण काय करू, वेट करू. निफ्टी जर सरळ खाली येईल तर खाली जर आली तर पंचवीस हजार आठशेचा हा जो लेवल आहे हा एक सपोर्ट लेवल आहे. तुम्ही जर बघितलं तर याच्या आधी निफ्टी निफ्टीने या लेवलवरून सपोर्ट घेतला होता, त्याच्यामुळे पंचवीस हजार आठशे इथून जर निफ्टीमध्ये आपल्याला सपोर्ट जर दिसेल आणि इकडे जर निफ्टी आपल्याला पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती एखादी बुलिश कॅन्डल दाखवेल तर पंचवीस हजार आठशे वर आठशेच्या वरती आपण काय करू, कॉलचा स्टेट प्लॅन करू. कारण क्लोजिंग पॉईंट आणि पंचवीस हजार आठशे हा एक सपोर्ट लेवल आहे. ओके, त्याच्यामुळे पंचवीस हजार आठशे वरती निफ्टी सपोर्ट घेऊ शकते. टार्गेट जे आपले असतील ते पंचवीस हजार नऊशे वीस पर्यंतचे असतील, म्हणजे पंचवीस हजार नऊशे वीसचा आपला टार्गेट असेल. पंचवीस हजार नऊशे वीसच्या वरती मार्केटमध्ये सरळ आपल्याला सव्वीस हजाराच्या लेवल्स ओपन होताना दिसू शकतात. ओके, हा आपला क्लिअर गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. गॅप अप ओपनिंग नंतर जर निफ्टी पंचवीस हजार आठशे या लेवलच्या खाली जर जाईल तर हा जो काही ऐंशी पॉईंटचा जो झोन आहे या झोनमध्ये आपल्याला ट्रेड अवॉइड करायचा आहे. कारण मार्केट काय करू शकतं, इथे सायडवेज राहू शकतं. कारण लगेचच मंगळवारी निफ्टीची वीकली एक्सपायर आहे, त्याच्यामुळे निफ्टी इकडे पॉज पण घेऊ शकते. या ऐंशी पॉईंटच्या एरियामध्ये निफ्टी पॉज घेऊ शकते. आपण जो ट्रेड प्लॅन करू तो पंचवीस हजार आठशे आठशेच्या वरती आपण कॉलसाठी जाऊ आणि पंचवीस हजार सातशे वीसच्या खाली जर निफ्टी गेली तर आपण तिकडे पुटसाठी जाऊ. अदरवाईज या ऐंशी पॉईंटच्या रेंजमध्ये आपल्याला कोणताच ट्रेड प्लॅन करायचा नाहीये. पुटसाठी आपले टार्गेट असतील पंचवीस हजार सहाशे वीस ते पंचवीस हजार पाचशे पन्नास पर्यंतचे डाऊन साईडचे आपले टार्गेट्स निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. तर हा आपला गॅप अप ओपनिंगचा पण आपण इकडे प्लॅन डिस्कस केला. उद्याची ओपनिंग जर निफ्टीची ऑलमोस्ट पंचवीस हजार नऊशे वीसच्या आसपासची किंवा पंचवीस हजार नऊशे पन्नासच्या आसपासची झाली तर पंचवीस हजार नऊशे पन्नास हा जो शुक्रवारचा जो हाय आहे इथून आपल्याला निफ्टीमध्ये फॉल बघायला मिळाला होता. तर आपल्याला बघायचं आहे पाच मिनिटाची कॅन्डल.
ओके, मोठ्या गॅप अप ओपनिंगमध्ये आपण पंचवीस नऊशे पन्नासच्या आसपास निफ्टीमध्ये जर पाच मिनिटाची कॅन्डल जर निगेटिव्ह बनली, ओके, निगेटिव्ह जर निफ्टीची कॅन्डल जर बनली तर आपण त्या निगेटिव्ह कॅन्डलचा इकडे निगेटिव्ह कॅन्डलचा हाय वरती स्टॉपलॉस लावून आपण एक पुटचा ट्रेड प्लॅन करू शकतो जर निफ्टीमध्ये पहिली कॅन्डल जर बेरिश बनली. पण पुटच्या ट्रेड घेतल्यानंतर मार्केट जर आपला स्टॉपलॉस हिट करेल, म्हणजे जो पहिला रेड कॅन्डल असेल त्या रेड कॅन्डलचा हाय ब्रेकआउट करेल, तर डेफिनेटली आपण जो पुटचा ट्रेड प्लॅन केलाय तो तिकडे आपल्याला एक्झिट करावं लागेल. इथून आपल्याला शार्प अपसाईडची एक चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते. त्या कंडिशनमध्ये आपण पुटचा ट्रेड एक्झिट करून एक कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपल्याला सव्वीस हजार शंभर पर्यंतचे पण मिळू शकतात. तर दोन ट्रेडचे मी इकडे अनालिसिस तुम्हाला सांगितले, दोन ट्रेडचे प्लॅन सांगितले. एक एक काय तर पंचवीस हजार नऊशे पन्नासच्या आसपासची ओपनिंग झाली आणि मार्केटने इकडे जर रेड कॅन्डल जर बनवली पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती, तर त्या रेड कॅन्डलच्या हायवरती स्टॉपलॉस लावून आपण काय करू, पुटचा ट्रेड प्लॅन करू. या पुटचे टार्गेट्स असतील ते पंचवीस हजार आठशे ते पंचवीस हजार सातशे वीस पर्यंतचे असतील. पण जर स्टॉपलॉस जर हिट केला, पुटचा ट्रेड घेऊन जर आपला मार्केटनं स्टॉपलॉस जर हिट केला तर आपल्याला काय करायचं आहे, स्टॉपलॉसला तिकडे म्हणजे मार्केटमध्ये तो पुटचा ट्रेड एक्झिट करायचा आहे, जो पण लॉस असेल तो आपल्याला तिकडे बुक करायचा आहे आणि आपण तिकडे काय करू, फ्रेश एक कॉलची पोझिशन बनवू. इथून आपल्याला नक्कीच एक चांगली अपसाईडची म्हणून बघायला मिळू शकते. ओके, उद्या जर निफ्टीमध्ये गॅपडाऊन ओपनिंग झाली, गॅपडाऊन ओपनिंग अपेक्षित आहे त्याप्रमाणे जर गॅपडाऊन ओपनिंग झाली तर गॅपडाऊन ओपनिंगमध्ये पंचवीस हजार सातशे वीसचा जो लो लागला आहे तो लो खूप महत्वाचा असेल. जोपर्यंत निफ्टी पंचवीस हजार सातशे वीसच्या खाली सॉरी वरती असेल तोपर्यंत मार्केटमध्ये आपला पॉझिटिव्ह मुवमेंट अपेक्षित आहे. पण जर पंचवीस हजार नऊशे वीस या लेवलचा ब्रेकडाऊन जर निफ्टीने केला तर डेफिनेटली आपल्याला इथून फॉल बघायला मिळू शकतो. हा जो फॉल आला आहे हा फॉल कंटिन्यू होऊ शकतो आणि निफ्टीला पंचवीस हजार पाचशे पंचवीस हजार पाचशे पन्नास पर्यंत घेऊन जाऊ शकतो. त्याच्यामुळे गॅपडाऊन ओपनिंगमध्ये थोडंसं वेट करायचं. गॅपडाऊन ओपनिंगमध्ये कॉलचा जो ट्रेड बनेल तो कॉलचा ट्रेड पंचवीस हजार आठशेच्या वरतीच बनेल, पण आपण पंचवीस हजार सातशे वीसच्या वरती थोडंसं काय करू, प्रायझेशन समजून घेऊ. जर निफ्टीमध्ये आपल्याला गॅपडाऊन ओपनिंग नंतर इकडे जर बुलिश प्रायझेशन दिसलं आणि पंचवीस हजार आठशे या लेवलला ब्रेकडाऊन केलं तर डेफिनेटली आपण इकडे निफ्टी निफ्टीमध्ये काय करू, कॉलचा ट्रेड प्लॅन करू. पण जर निफ्टी गॅपडाऊन ओपन होऊन, ओके, निफ्टी काय गॅपडाऊन ओपन होऊन पंचवीस हजार आठशेचा जो क्लोजिंग पॉईंट आहे या क्लोजिंग पॉईंटच्या इथे येऊन इथून रेजिस्टन्स खायला, ओके, इथे ओपनिंग होऊन जर क्लोजिंगच्या इथून रेजिस्टन्स खाऊन पंचवीस हजार सातशे वीसचा लेवल जर ब्रेकडाऊन करेल तर डेफिनेटली आपण इकडे निफ्टीमध्ये काय करू, पुढचा डेट प्लॅन करू. टार्गेट्स आपले पंचवीस हजार पाचशे पन्नास पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. तर हा आपला क्लिअर निफ्टीचा गॅपडाऊन ओपनिंगचा प्लॅनिंग आपण डिस्कस केला. गॅपडाऊन ओपनिंग जर पंचवीस हजार सातशे वीस इकडे कुठे झाली, पंचवीस हजार सातशे वीसच्या आसपासची निफ्टीची गॅपडाऊन ओपनिंग झाली तर त्या कंडिशनमध्ये पहिला जो पाच मिनिटाचा कॅन्डल असेल, पहिला पाच मिनिटाचा कॅन्डल जर रेड बनला, ओके, जर रेड बनला तर चान्सेस असेल की रेड कॅन्डलच्या हायवरती मार्केट स्टॉपलॉस लावून आपल्याला एक चांगला फॉल बघायला मिळू शकतो. तर त्या कंडिशनमध्ये आपण डेफिनेटली पहिल्या पाच मिनिटाच्या कॅन्डलच्या हायवरती स्टॉपलॉस लावून एक पुढचा डेट प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपले सेमच असतील पंचवीस हजार पाचशे पन्नास ते पंचवीस हजार पाचशे पर्यंतचे पण टार्गेट्स आपल्याला सोमवारी निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. तर हा आपला निफ्टीचा उद्याचा ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.